मित्रांनो, सामान्य माणसानं जर मूल हरवल्याचा शोध घेण्याचा जर प्रयत्न केला तर पोलीस स्टेशनला दोन दोन दिवस तक्रार घेत नाहीत किंवा तक्रार घेऊनही चोवीस तास थांबा, दोन दिवस थांबा असं तुम्हाला सांगितलं जातं. मात्र या राजकारण्यांसाठी हे सगळे नियम वेगळे आहेत का, असा प्रश्न आता पूर्ण महाराष्ट्राला सतावू लागलेला आहे. नियम हे सर्वांसाठी सारखे असतात, मात्र तानाजी सावंत यांच्या बाबतीत हे नियम आता वेगळे कसे आहेत याची चर्चा आपण इथून करणार आहोत. तानाजी सावंत यांचा मुलगा ऋषीराज सावंत हा अचानक बँकॉकला जायला निघाला आणि वडिलांना न सांगता किंवा वडिलांना याची माहिती न होऊ देता आपल्या मित्रासोबत तो बँकॉकसाठी रवाना झाला. आणि रवाना होत असताना अचानक बापाला ही गोष्ट कळली की आठ दिवसाच्या आधी आपलं पोरग पोरग म्हणा बाबू म्हणा हे नेमकं दुबईवरून आलं आणि बँकॉकला आता कुठल्या वारीसाठी नेमकं जातंय किंवा तिथं कुठलं एखादं तीर्थस्थळ आहे किंवा एखाद्या याच्यासाठी कशासाठी बँकॉकला जातात हे वेगळं लोकांना सांगायची गरज नाही. आणि हा मुलगा बँकॉकला निघाला असताना सगळी तपास यंत्रणेची एनर्जी आपली पणाला लावून मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री इत्यादींना फोन लावून हे विमान माघारी वळवलं. आता यातून काही प्रश्न असे निर्माण होतात की नियम हे सर्वांसाठी सारखे असताना त्यांनी आपलं राजकीय वजन वापरून किंवा वजन दाखवून पहिल्यांदा अपहरणाची तक्रार दाखल केली, मग लोकशाहीच्या नियमांना जी काही हवा मिळायला पाहिजे ती गती मिळाली. मंत्रीपद किंवा माजी मंत्रीपद हे सामान्यासाठी एक सेवा धर्म नाही तर खाजगी समस्या सोडवण्याचा एक सुपर पॉवर असतो. पण या प्रकरणात जर कायदेशीर चौकशी करायची झाली तर आर्थिक तपास यंत्रणा म्हणजे जी ईडी असेल तर इतर चौकशी संस्था ज्या आहेत तर या तत्परतेनं या सामान्य माणसासाठी किंवा विरोधकांसाठी ज्या तत्परतेनं पुढे येतात तर ते या बाबतीत येतील का? पहिली गोष्ट ही याच्यातून पुढे येते की चार्टर्ड विमानासाठी सत्तर लाख रुपयाचं भाडं नेमकं कुठून आलं? हा खर्च वैयक्तिक आहे किंवा काही संस्था किंवा एखाद्या कंपनी मार्फत होता का, याची चौकशी होणार का? तृतीय पक्ष म्हणजे याच्यामध्ये काही थर्ड पार्टी सामील होती का? दुसरं म्हणजे हा प्रवास कोणत्या उद्देशाने केला जात होता, तो केवळ व्यक्तिगत होता की व्यावसायिक हेतूने होता की राजकीय हेतूने होता किंवा अन्य कुठल्या हेतूने होता, याचीही स्पष्टता आता जनतेसमोर आली पाहिजे. सोबतच अपहरणाच्या तक्रारीमुळे जे काही प्रश्न निर्माण होतात आणि अपहरणाच्या कारणावरून जे विमान माघारी वळवण्यात आलं असेल तर पोलिसांनी आणि हवाई वाहतूक प्राधिकरणाने घेतलेले निर्णय कायद्याच्या चौकटीत बसतात का याचीही चौकशी आता झाली पाहिजे. आणि ह्या सगळ्या चौकशा होणं गरजेचं असून राजकारणासाठी एक नियम आणि सामान्य माणसासाठी एक नियम म्हणजे कुठेतरी आपल्या राजकीय शक्तीचा गैरवापर झाला का याचाही तपास होणं कुठेतरी गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. नागरिकांसाठी जे नियम लागू असतात त्याच निकषावर या प्रकरणाची आता चौकशी झाली पाहिजे. नेमके दुबईवरून हा मुलगा येतो आणि लगेच पुन्हा बँकॉकसाठी जातो. बँकॉक हे मालिशसाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी ते प्रसिद्ध आहे, मात्र हे पैसे पैसे किंवा हे चार्टर्ड विमान असेल किंवा खाजगी विमान असेल तर हे सहजपणे उपलब्ध होतं का सर्वसामान्य माणसाला? जसं शेजारच्या राष्ट्रात जरी जायचं असलं तर व्हिसा, पासपोर्ट इत्यादी सगळे सोपस्कार महिना महिना पार पाडावे लागतात. मात्र या राजकारण्याच्या मुलासाठी हे नियम सगळे धाब्यावर बसवले गेले का? या गोष्टीची चौकशी होणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्स.